या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, SS Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. व्यक्ती व चेहरा खुलून दिसण्यासाठी चेहऱ्यानुसार केशरचना करा, त्यामुळे सौंदर्यामध्येही भर पडते. सौंदर्यतज्ञ अश्विनी संगा कुरापाटी यांचं वक्तव्य. पद्मशाली सखी संघम तर्फे महिलांसाठी केशरचना कार्यशाळेचं आयोजन. प्रत्येक सणांच्यानिमित्ताने किंवा कार्यक्रमात महिलांना नटणं भारी हौस असते. घरातील कामांबरोबर स्वतःला वेळ देणं महत्वाचं आहे. स्त्रीला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत घरातील प्रत्येक कामांसह सदस्यांची काळजी घ्यावी लागते. त्यातूनही स्वतःसाठी वेळ काढणं महत्वाचं असून घरच्या घरी नटणं महत्वाचं आहे. प्रत्येक वेळी ब्युटी पार्लरमध्ये जाणं म्हणजे पैशांचा वेळेचा अपव्यय होतो. म्हणून केशरचना किंवा स्वतःसाठी असलेल्या कुठल्याही कार्यशाळेत वेळ काढून सहभागी व्हावं, यामुळे स्वतःचाच फायदा होतो. त्यासोबत स्वतःच्या चेहऱ्यानुसार केशरचना केल्यानं चेहरा खुलून दिसतोच, यामुळेच सौंदर्यामध्येही भर पडते, असं सौंदर्यतज्ञ अश्विनी संगा कुरापाटी यांनी पद्मशाली सखी संघमच्या वतीनं हेअरस्टाईल कार्यशाळेच्या आयोजनाप्रसंगी सांगितलं. सोलापुरातील श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संघमच्या वतीनं पूर्व भागातील यल्लालिंग मठाजवळील सुवी सभागृहात झालेल्या या कार्यशाळेत व्यासपीठावर जिल्हा परिषदेच्या उपशिक्षणाधिकारी स्मिता नडीमेटला, माजी नगरसेविका राधिका पोसा, रोजा पिस्के आणि पद्मशाली सखी संघमच्या अध्यक्षा कल्याणी पेनगुंडा यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन व पद्मशाली सखी संघमचे संस्थापक गौरीशंकर कुंडा यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला आहे. अश्विनी संघा कुरापाटी यांनी झालेल्या कार्यशाळेत एकूण 5 प्रकारात केशरचना शिकवल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहखजिनदार हेमा मैलारी, खजिनदार गीता भुदत्त यांनी स्वागत कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्याध्यक्ष सविता यदूर यांनी केलं. यावेळी सचिव रुचिरा मासम, सहसचिव वनिता सुरम, समन्वयिका पल्लवी संघा, सदस्य पद्मा मेडपल्ली, रुचिता मार्गम, पद्मशाली युवक संघटनेचे माजी सचिव मनोज पिस्के उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फाउंडेशनचे सदस्य वैकुंठम जडल, ओमसीपल्ली आदींचं सहकार्य मिळालं.
या कार्यशाळेमध्ये मी पुन्हा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते आणि उपस्थित असलेल्या व्यासपीठावरती जे मान्यवर आहेत त्या सगळ्यांचाही मी नमस्कार करते. नमस्कार, मी अश्विनी संगा कुरापाटी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज केशरचना हे सगळ्यांसाठी एक महत्त्वाचा भाग ठरलेला आहे. आजकाल प्रत्येक छोट्या मोठ्या समारंभामध्ये बायकांना नटायची, थटायची खूप हौस असते आणि त्याहून जास्त त्यांच्या सौंदर्यामध्ये भर पडण्यासाठी केशरचना करणं हे फार गरजेचं ठरलेलं आहे. तर मला काय म्हणायचं आहे की प्रत्येक स्त्रीला त्यांच्या कुटुंबासाठी तेवढाच वेळ द्यावा लागतो. सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर, मुलं बाळं सगळं सांभाळल्यानंतर त्यांना त्यांच्या स्वतःसाठी वेळ देणं हे महत्त्वाचं ठरलेलं आहे. आणि कसं होतं काही वेळेस की त्यांना प्रत्येक वेळेस पार्लरवाली मिळते किंवा ब्युटिशियन लागते, ह्या अशी म्हणजे कधी जमतं किंवा कधी जमत नाही, तो त्यांच्या म्हणजे घरचा भाग आहे आणि ते सगळं झाल्यानंतर स्वतःला प्राधान्य त्यांना द्यावं लागतं. कुटुंबाच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर जी स्त्री त्याच्या स्वतःसाठी वेळ देऊ शकत नाही, अशा काही बायकांसाठी मी आज तुम्ही घरच्या घरी कसं तुम्ही साध्या सोप्या पद्धतीनं आणि झटपट तयार होण्यासारखं मी काही हेअरस्टाईल्स तुम्हाला दाखवणार आहे. आणि जसे आजकाल
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, Capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.